Panchganga नदीची पाण्याची पातळी इशारा पातळीवरून धोका पातळीकडे जाण्यास सुरुवात झाली आहे. पाणी पातळी आज सकाळी 11 वाजेपर्यंत 42 फूट 2 इंचावर पोहोचली आहे. त्यामुळे पंचगंगा नदीची धोक्याची पातळी गाठण्यासाठी केवळ 10 इंच पाणी कमी आहे. मात्र नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. जिल्ह्यातील 81 बंधारे पूर्णपणे पाण्याखाली गेले आहेत. गेल्या 2 दिवसांपासून पावसाचा जोर कमी झाला असला तरी धरण पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या पावसाचे पाणी नदीपात्रामध्ये येत असून संथ गतीने पंचगंगा नदीची पाण्याची पातळी वाढत चालली आहे. सर्वच नद्यांच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणावर वाढ झाली असतानाच जिल्ह्यातील धरणं देखील पूर्ण क्षमतेने भरू लागली आहेत. राधानगरी धरण सध्या 93% इतकं भरलं आहे. उद्या 25 जुलै सकाळपर्यंत धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग होऊ शकतो. परिणामी पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ होऊन अडचण निर्माण होऊ शकते. सध्या पंचगंगा नदीची वाटचाल धोका पातळीकडे सुरू आहे. त्यात धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झाला तर कोल्हापूर जिल्ह्यावर महापुराचे संकट ओढवेल आणि परिस्थिती बिकट होईल अशी भीती व्यक्त केली जात आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी 42 फूट 1 इंच आहे. पंचगंगा नदीची धोका पातळी 43 फूट इतकी आहे. दरम्यान कोल्हापूर शहराकडून शियेकडे जाणाऱ्या रस्त्यावर पाणी आल्याने मार्ग वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला आहे. शिये गावाकडे जाताना आता महामार्गावरून जावं लागणार आहे. पुण्याकडून कोल्हापूरच्या दिशेने येताना शहरामध्ये प्रवेश करण्यासाठी देखील हा मार्ग वापरला जातो. मात्र आता प्रवाशांना मुख्य प्रवेशद्वारातूनच कोल्हापूर शहरामध्ये प्रवेश करता येणार आहे.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year 2024. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering. PG courses: MTech, WRE, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering. Newly started PG courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुलामुलींसाठी बस सुविधा, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क: Professor Azharuddin Perampalli, 9922067744. President Ravindra Gaikwad and secretary Sau Anamika Gaikwad. Address: Kegaon, Solapur.